तिकडचे बेंच आतमध्ये.
चला पटपट चला.
स्काउट गाईड आणि इतर नववी दहावीच्या ज्या मुली आहेत, प्रत्येकाने जरा सूचनेकडे लक्ष द्या. आपल्याला बेंच आतमध्ये न्यायचे. अजूनही बरेचसे बेंच बाहेर आहेत.
हातात राहू दे सर.
अध्यापिकांनी जरा प्लीज ग्राउंडवर यावे खाली आणि बेंच आतमध्ये नेण्यासाठी मुलींना मार्गदर्शन करावे.
थांब, मी रांगोळीचा फोटो काढून येते लगेच.
बैठक व्यवस्थेमध्ये मी जवळकर ताई आणि कामते विहार ताई आहे, पण एवढे बेंच आम्ही दोघी तिघी फक्त सूचना देऊन नेऊ शकत नाही. बाकीच्या अध्यापिकांनी पण खाली ग्राउंडवर येऊन बेंच आत नेण्यासाठी मुलींना मार्गदर्शन करा.
तुम्हाला चार वेळा कॉल करतो मी.
ज्या विद्यार्थिनी इकडे उभ्या आहेत त्यांनी पटकन जरा बेंच आतमध्ये नेण्यासाठी मदत करा मुलींना.
स्काउट गाईड तुझंच आहे की?
अगं, उचलत की अर्धे.
चला मग, चला घरी. ह्याला काहीतरी देत खायला, चला.
प्रायमरीच्या सर्व शिक्षिका, प्रायमरी, चला वळीने. प्रायमरी अध्यापिका सर्वांनी यापुढे. त्या दिवशी वाचा, त्यांना दिशी लावण्याची अपेक्षा पण आहे. सर्वात महत्वाचा घटक लक्षात घ्या, त्यांना नीट अभ्यास करा घरी. सरांना आपल्याला नीट सांगता आलं नाही मीटिंग घेऊन. प्रायमरी नंतर माध्यमिक विभाग.
काय येते?
चला वळीने.
काय काय काढायचं त्याला गिळायचं तू काहीतरी.
व्हिडिओ नाही काढायची.
पैठणी आहे आतमध्ये.
त्यांचं काहीतरी.
कामगिरी आहे.
कोण?